हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. हा, सकाळ झाली, उठा उठा पहाट. <laughs> चला स्वयंपाक करते मी. स्वयंपाक करता करा मला करावं सुरुवात, जरा सुरुवात करावं स्टार्टिंगमध्ये. दोन चार मिनटाचा व्हिडिओ बनवणार आहे. काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? बरं आहे ना? बरेच असतील बघा आमच्या इकडं हरियाणामध्ये बघा किती गरमी आहे. हरियाणामध्ये मनानेच घाम येतो बरं का. हां, ह्याला काय मशीन लावायला लागत नाही, कारण आहे ना इकडचं वातावरण बघा. आता तुम्हाला आहे ना जवळ माझे ह्या असे पशिने दिसतील ना, तवर म्हणायचं की इकडं गरमी आहे. ज्या टायमाला मला आहे ना म्हणजे असं गरमी अजिबात दिसणार नाही ना पशिने, मग म्हणायचं की हा आता नाही आहे उन्हाळा, उन्हाळा संपला. हा, वातावरण लय खराब आहे इकडं. ह्या का रोहन पण आहे. रोहन
काय?
हा, रोहन बसलाय. आता चाललंय त्याचं सुद्धा फोन बघायला लागलाय, कारण सकाळी जातोय नऊ वाजता, रात्री दहा साडे दहा वाजता येतो. आणि फोन अलाउड नाही आहे, फोन घरीच असतो, कारण गेटवर आहे ना फोन घेऊन जात नाहीत आतमध्ये. जिथं ते नाही का पंचिंग होतं, त्या पंचिंगच्या टायमाला बघतात, सगळे चेक करतात ना. तर फोन जर असला ना तर माघारी पाठवतात पोरांना, आणि जर का फोन नसेल तर आतमध्ये घेतात. तर ह्याला हो का आता एवढा मोठा फोन घेतलेला आहे ह्याने, पण फोन अलाउड नाही आहे आतमध्ये कंपनीमध्ये. तर त्याच्यामुळं काय आहे ना की फोन घेऊन जायचा नाही रोहनला. तर दिवसभर त्याला काय फोन नसते आणि काय नसते. तर त्याच्यामुळे ते हो का सकाळ सकाळ असं आहे ना अर्धा तास, पाऊण तास, दहा मिनटं, पंधरा मिनटं जे पण टायमिंग असेल ना त्याच्यात तो फोन बघतो. आणि फोन बघितल्यावर मग आपला दिवसभर फोन घरीच आणि तो कंपनीमध्ये. रो ऋषीचं पण तसलंच आहे, ऋषी पण नाही फोन घेऊन जात. दोन्ही पोरं फोन घेऊन जात नाहीत, अलाउड नाही आहे फोन कंपनीमध्ये. तर चला आता गप्पा अशाच रंगत्यान लई. हां, तर मी आता स्वयंपाक करते. या चहा प्यायला, मस्त चहा बनवलेला आहे, चहा प्यायला या. रोहनला अजून दूध नाही दिलेलं आहे का, दूध पण द्यायचं आहे. गरम आहे लई, त्याच्यामुळे हो का थोडंसं झाकून उघडूच ठेवते. आणि कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्ये आता मी टाकणार आहे जिरं, कांदा, हिरवी मिरची, लसण. आपल्याला बनवायची मस्तपैकी डाळ. चला घेतलं टाकून मस्त. हे बघा डाळ आणि जिरं घेतलं टाकून आपण. चला हे बघा मस्त आपली आता लाल पिवळी डाळ बनवायची डब्याला. डब्याचा लय प्रॉब्लेम आहे बरं का, डब्याला काय बनवायचं आणि काय नाही. रात्री बघितलं ना तुम्ही मी रात्रीच्या जेवणाला बघितलं असेल तर मी मी काय पण बनवते, चटणी मिरची काय असेल ते. पण सकाळच्या डब्याचं लय टेन्शन असतं, मोठी पंचायत असते ते पंचायत आहे ना, त्या पंचायतचा हाल करावंच लागतंय आम्हाला, हाल काढावं लागतो कुठून ना कुठून तरी. लय झंझटबाजी असते सकाळच्या डब्याची. हा असं आज तर बनवली आता डाळ. उद्या आहे संडे आणि परवा दिवशी गोकुळ अष्टमी आहे मला वाटतं है ना, हा जन्माष्टमी आहे.
हम्म.
तर दोन सुट्ट्या आहेत पोरांना, दोन दिवस घरीच असणार आहे पोरं. चला आता मस्त आहे बघा, तुपाचा पराठा केलेला आहे पोराला, कारण आहे तेल संपलं ते रिफाईंड रिफाईंड कोण खात नाही जास्त, पण मी आणत असते रिफाईंड. तर चला आता ह्या का मस्त तुपात केलेला आहे, ह्या का हे का अगदी मस्त झालेला आहे. किती पदर झाल्यात ह्याचे. <laughs> मोर आलता आत्ता एवढ्यात इथं, आणि दाखवा म्हणलं तर लगेच पळून गेला मोर. चला मस्त तयार झालेला आहे. हे बघ आता हे रोहन बसलेला आहे का इथं,
आहे या नाश्ता करायला सगळेजण.
त्याला तिथे ये काढी रे बरीच बरीच ताट. डाळ बनवली बरं का आपली, मस्त आहे बघा. हां सकाळ सकाळ डाळ खाऊन जाईल आणि घेऊन जाईल परोठा आणि डाळ बस.
हम्म.
तर हे बघा डाळ कशी अगदी एकदम मस्त बनली आहे ना. आता हे डब्याला पण होईल आणि मस्त खायला पण होईल. हे बघा बस म्हणलं मम्मी एवढीच. रोहनचं चाललेलं आहे जेवण आणि त्याला चहा देते ह्या का गिलासामधला, गिलासात चहा देते. चाललाय नाश्ता, ये बोलव नाश्ता करायला.
या नाश्ता करायला सगळेजण.
हां चला आता मस्तपैकी हा का डाळ झालेली आहे. हा रोट्या राहिल्यात आता डब्याच्या, त्याच्या रोट्या बनवते मी. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण जास्त मोठा व्हिडिओ काय करणार नाही, लय मोठे मोठे व्हिडिओ होते आणि कोण बघत नाही.
तर चला, माझं हेच रोजचं डायलॉग असेल की रोज व्हिडिओ बनवते, मोठे कोण बघत नाही. तर जाऊ द्या, मरू द्या, आपण आता बारीकच बनवणार छोटे छोटे व्हिडिओ. हां, काय नाही, तुम्हाला पण नको जास्त पकवायला. हां, मोरचा आवाज म्हणजे मोर इथंच आहे बरं का. तेव्हा का मोर आला का आवाज? कशी रे डाळ?
मस्त, एक नंबर.
डाळ छान झाली डाळ म्हणतोय. चला आता चाललंय रोहनचं पण मस्त नाश्ता करायचं. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा चला आता मस्तपैकी हे बघा टोपलंभर रोट्या बनवल्यात, बनवल्यात ना. हां, तर टोपलंभर रोट्या बनवलेल्या आहेत. आणि चला आता मला काय पुढं व्हिडिओ करायचा नव्हता पण करायला लागली, कारण मला बघणारे पण आहेत. हां, माझ्या व्हिडिओला बघणारेसुद्धा आहेत, त्याच्यामुळे हे बघा मी करायला लागलेले व्हिडिओ अजून पुढं. हां, आणि सॉरी बरं का, कारण मला असं वाटतं की कोणच बघत नाही माझे व्हिडिओ, पण नाही बघणारे बघतात बरं का. हां खरंच. तर त्याच्यामुळे हे माझ्या जे बघतात ना त्यांच्यासाठी खास स्पेशल दाखवते मी. हां, आणि जे नाही बघत त्यांनासुद्धा काही नाही, मनापासून त्यांचे पण धन्यवाद. आणि जे बघतात त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद. हां, तर चला आता मस्त हे बघा स्वयंपाक झालेला आहे आपला. आणि मी आता काय करणार आहे माहिती आहे का, डबा पॅक करणार आहे. हे बघा लय राडा असतो घरात बरं का. हे बघा सकाळ सकाळ सगळा असा राडाच घेऊन बसावं लागतंय. तोंड पुसायला वडणी पण असते संगच, हो का, कारण आहे ना, दाखवू का तुम्हाला, ह्या का, त्याच्यामुळे ह्या का असं तोंड पुसायला घेऊनच बसावं लागतं. बघा किती गरम झालं हो का सगळं, हे वल्ल झालेलं आहे. हा ह्या का हे सगळं वल्ल आहे, तर एवढं गरम होतं आहे <laughs> स्वयंपाक करता करता. मग असं ओढणीने हो का असं पुसायचं, आणि असं पुसून आता हे जे आहे ना, हे घाम आहे ना, हे घाम सुद्धा चावतो, लय चावतो. हा <laughs> तोंडाला आहे ना अशा धारा चालू झाल्या का नाही, असं चावतो नुसतं. मग असं वाटतं असं घेऊन असं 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 चोळाव. <laughs> तर चला जाऊ दे आता, हे तोंड पुसू पुसू पण पार वक्त झार झालं. <laughs> आणि काय तर खरपुडं झालं, पार <laughs> खरपुडं झालं पुसू पुसूच. तर चला आता रोहन म्हणतोय, हो का, हो का रोहन तयार झालाय, तेव्हा म्हणतोय मम्मी कर ना तयार माझा टिफन. हो का त्याने टिफन ठेवलं तिथं. तर चला आता टिफन पॅक करते आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. हां, आणि सगळ्यांचे मनापासून धन्यवाद बरं का, माझे व्हिडिओ बघतात. ठीक आहे, तर बाय, आणि सगळ्यांनी खुश राहा.